रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. खरं सांगू, माझ्या चेहऱ्यावरचं बऱ्यापैकी पिगमेंटेशन जे आहे ना ते गेलं आहे. आता इंस्टाग्रामवर व्हिडिओमध्ये ना फिल्टरमुळं दिसत नाही, पण असं बऱ्यापैकी चेहरा माझा असंच छान आलेला आहे. त्या क्रीमचं नाव मी काही तुम्हाला सांगू शकत नाही, कारण एवढं काही त्याचं बायका नको नको म्हणजे बायका चौकशी खूप करतात आणि घेत काही नाही, त्यामुळं मलाच ते बरोबर नाही वाटलं. आणि खरं सांगायचं म्हटलं तर मला हे कानातलं इतकं आवडलं नाही, इतकं आवडलं नाही. कानातलं शिवानीचं आहे. मी प्रयत्न करणार आहे की ह्याच टाईपचं मला सोन्याचं कानातलं बनवून मिळेल का, म्हणजे इथं आपण सो ओरिजिनल मोती वापरू शकतो आणि हे असं हार्ट शेपमध्ये मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर गेले बाई एकदाची, खूप येडे येते. तर मला ना म्हणजे मी जो व्हिडिओ टाकला पाठीमागं शिवानीच्या लग्नाचा, त्यानंतर मी व्हिडिओज टाकू शकले नाही, म्हणजे मीच नाही टाकला. भरपूर सारे व्हिडिओ होते पण माझ्याकडं, पण मी नाही टाकले. आणि काय होतं माहिती आहे का, व्हिडिओमध्ये आता भरपूर सारे मला यूट्यूबमुळे असे अनुभव आलेले आहेत की बोलण्याच्या ओघामध्ये, म्हणजे तसं मी चुकीचं बोलत नाही, पण ते गैरसमज होतात छोटे मोठे आणि मग ते थोडेसे त्रासदायक ठरू शकतात. मग विचार करून ठरवलेलं आहे. आता पाठीमागं दीक्षाच्या लग्नाच्या वेळेसचा विषय छोटासा विषय होता, पण ते बायकांच्या अंगात किती किडे असतात माहिती आहे ना, ते किडे एकमेकाला पाठवणे वगैरे असं करून करून मग ते थोडासा गैरसमज समज झाले म्हणून काढला नाही. आणि तसं सांगायला म्हटलं तर खूप सारी म्हणजे त्या मानाने मला म्हणायला गेलं तर खूप छान माझी वीस हजार प्लस फॅमिली झाली यूट्यूबची. तुम्ही बघता बघता मी म्हणजे बऱ्यापैकी जे आहेत ना यूट्यूबर त्यांच्या ब बऱ्यापैकी बघितलं तर पंधरा हजार झाले, दहा हजार झाले, नऊ हजार झाले, आठ हजार झाले, हजार झाले तरी खूप खुश होतात. पण ॲक्च्युली मी पण म्हणजे त्याचं ग्लॅड आनंद मानायला पाहिजे आणि रोज व्हिडिओ टाकायला पाहिजे असं मलाही वाटतं. पण बऱ्यापैकी काम, घरातली कामं आणि माझ्या अनुभवात असं आलेलं आहे की यूट्यूबवर जरा थोडंसं जास्त बोलण्यामध्ये येते, त्यामुळं आपल्या काही गोष्टी सांगितल्या ना त्या कामं हो होत नाहीत. आणि आपल्यासारखे म्हणजे माझ्यासारखे मनाने स्वच्छ मनाची माणसं पटकन त्या गोष्टी बोलून जातात आणि मग त्या गोष्टी बोलण्यामुळं होत नाही आहेत, असा माझा पर्सनली अनुभव आलेला आहे. आणि मग त्यामुळं तसं त्यामुळंच मी शिवानीचे भरपूर सारे लग्नाचे व्हिडिओ, माझी खूप इच्छा होती की आता बघा जे मोठे मोठे यूट्यूबर्स आहेत किंवा अजून काही बरेच जे लोक आहेत ते काय करतात, कधी आज ही साडी आणली, आज अशी चप्पल आणली, आज असं हे आणलं, आज तसं हे आणलं. तसं मी शिवानीच्या लग्नातलं कुठलंही काहीही दाखवलेलं नाही आहे की प्रेमानंद महाराजसुद्धा म्हणलेत बघा की तुम्ही आपली गोष्ट कुठली कोणाला सांगून बघा, ती सक्सेस होणारच नाही, होणारच नाही सक्सेस. त्यामुळं मला बऱ्यापैकी असा अनुभव येतो. आता एकच गोष्ट आत्ता नवीन लेटेस्ट जी आहे ती मी करायला घेतलेली आहे आणि सांगितलेलं आहे. आता ती जर गोष्ट झाली नाही तर मग समजायचं की अशानं असं दृष्टिकोन त्या लोकांचा आपल्याकडे बघण्याचा चांगला नाही आहे. आणि खरंच प्रेमानंद महाराजांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की आपले आप आपलं सगळंच लोकांना सांगणं योग्य नाही आहे. आपलं मन मोकळं असणं आपल्यासाठी इतकं योग्य नाही आहे. आपण थोडंसं एक आतल्या मनाचं, म्हणजे आतल्या गाठीचं नाही म्हणत, आतल्या मनाचं किंवा काहीतरी एक आड आडपडदा ठेवून राहणं खूप महत्त्वाचं आहे. दरवेळेस मी असंच म्हणते, रोज असं म्हणते की उद्याच्याला नवीन ब्लॉग येईल, उद्याच्याला नवीन ब्लॉग. तसे माझ्याकडं ब सांगायचं म्हटलं तर भरपूर सारे कंटेंट, इतके सारे मी ब्लाऊज शिवले आहेत ना, अठ्ठेचाळीस प्लस, म्हणजे अठ्ठेचाळीस आणि त्यानंतर म्हणजे जवळजवळ साठ बासष्ट पासष्ट तरी ब्लाऊज शिवले असतील मी. म्हणजे शिवानीचं लग्न जमल्यावर तारीख काढल्याच्या नंतर पासष्ट तरी ब्लाऊज शिवले असतील मी. पण शिवानीचे ब्लाऊज नवरी म्हणून कसे दाखवायचे, मग माझ्या काही साड्या होत्या, काही माझ्या भाऊजाईच्या होत्या, काही माझ्या बहिणीच्या होत्या, काही कस्टमरच्या होत्या. मग शिवण्याची इतकी घाई होती की त्या घाईमध्ये पण मी ते ब्लाऊज शिवायचे, म्हणजे ब्लाऊजचा व्हिडिओ टाकायचा किंवा ते मला जमलं नाही, त्यामुळे मी ते टाकलं नाही. आणि खरंच खरंच एवढंच एक कारण आहे की काही गोष्टी होत नाही आहेत, त्यामुळं मला बऱ्यापैकी माझंही मनोबल, मी जरी खुश राहत असले तरी माझं पण मनोबल कुठंतरी एक नाईंटी नाईंटी नाईन पर्सेंट जरी उच्च असलं तरी एक टक्का कुठंतरी माझं मनोबल खचतं आणि मग मला ते थोडंसं वाईट वाटतं आणि त्यामुळं मग मी यावर यायचा कमीत कमी प्रयत्न करते. पण इंस्टाग्रामवर मी रोज ॲक्टिव्ह असते असं काही नाही आहे की तिथंही माझं तसंच आहे. मी जे आहे ते आहे, कॅप्शनमध्ये खरं खरंच लिहिते, खोटं असं काही आपल्याकडं काही नाही आहे, वेगळं काही नाही जवळ. डबल दोरी खेळायला आपल्याला आवडत नाही, आपला स्वभाव तसाच स्ट्रेट आहे, तेच थोडं आपल्यासाठी नडतो मला स्वतःला असं वाटते. एवढंच कारण आहे. आणि बाकी अजून काय बोलायचं, भरपूर सारी कारणं, भरपूर सारे ब्लॉग, भरपूर सारे कंटेंट्स, भरपूर सारं काही काय आहे. तुम्हाला माझे साड्यांवरचे आरीवर्कचे ब्लाऊज बघायचं आहे, अजून माझी साडी कितीची आहे, काय आहे, हे पण सगळं तुम्हाला विचारायचं आहे, मलाही तुम्हाला सांगायचं आहे. तसं झाके का मारायला आपल्याला आवडत नाही. मी तुम्हाला खऱ्या खऱ्या किमती सांगेन साड्यांच्या, कारण मी लई भारी कॉस्टच्या मागे जात नाही. मी तुम्हाला मागं पण एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की एकवीस हजार मिळून पण मी चार हजार सातशेची साडी घेतली आणि अजून ती साडी मी घातलेली पण नाही <laughs> घातलेली पण नाही. बरं, ॲक्च्युली ती शिवानीच्या लग्नात घालायची होती, पण शिवानीची इच्छा अशी होती की माझ्या लग्नात मीच घेतलेली साडी घालायची.
भैयाच्या लग्नात ती साडी घाल म्हणून, पण भैयाचं लग्न अजून जमलेलंच नाही आहे. तर त्यावेळेला आपण ती गोष्ट बघूयात. तर भरपूर सारे आहेत माझ्याकडं कंटेंट, पण मला थोडंसं यूट्यूबवर यायला असं <laughs> एवढी कारणं आहेत यूट्यूबवर येण्याची. आणि पहिलं म्हणजे मेन म्हणजे हा जो चेहरा आहे ना, इथं खूप पिगमेंटेशन होतं, जे चेहऱ्यावर खूप म्हणजे खूप दिसायचं, ते पण एक कारण होतं यूट्यूबला न येण्याचं. कारण यूट्यूबला इथं इन्स्टा इन्स्टाला फिल्टर लावता येतो, इथं फिल्टर लावता येत नाही. खूप वाईट वाटायचं मला. अशी छोटी छोटी कारणं आहेत आणि मेन कारण तेवढं एक आहे जे तुम्हाला सांगितलं ती. पण प्रयत्न करील मी. ब्लाऊज खूप सारे आहेत तुम्हाला दाखवायचे आहेत, भरपूर सारे ब्लाऊज मी शिवते रोज. आताही मला आज दोन आणि दोन चार, मी चार ब्लाऊज कटिंग करून ठेवलेले आहेत रात्री, ते मला शिवायचे आहेत. माझ्याकडे कस्टमरचे ब्लाऊज नाही आहेत, म्हणजे आपलेच माझे बहीण, अजून बहिणीचे आहेत, बहिणीच्या मुलीचे आहेत, भाऊजाईचे आहेत माझ्या, आणि माझेही आहेत. चला तर मग उद्याच्याला ब्लॉगमध्ये दुसरा विषय आपण कुठला तरी घेऊया आणि नक्कीच मी येण्याचा प्रयत्न करील. आता तुम्ही काही लोक असे असतात तर शक्यतो मला वाईट कमेंट येत नाहीत बरं का, पण मी काल इथं क केस असे खाजवले, डोक्यामध्ये असं खाजवलं आणि तोच केस सहज मी असं इथंच केलेला आहे, असंच इथंच केलं आहे काहीतरी हात. तर त्याला कमेंट आहे की डोक्यातले केस तोंडात, डोक्यातले हात के तोंडात घालते, एवढी मूर्ख आहे का मी? डोकं एवढं चकाचक असताना तोंडात कोण घालणार नाही मला हे माहिती आहे, पण कसं काय तुम्ही कमेंट करू शकता? तसं मला वाईट कमेंट येतच नाहीत. मी स्वतः सांगते की मला वाईट कमेंट कधी येत नाहीत. काही काही महाभाग असे असतात, पण डोकं खाजवणे ही नॅचरल गोष्ट आहे ना, त्यामध्ये खाजवू शकतं. काय वा नाही झालेलं माझ्या डोक्यांमध्ये खाजवायला. काय वेडे लोक आहेत. त्याला तर म्हटलं आज बसल्या बसल्या एक ब्लॉग काल खूप आत्मीयतेने काही काही लोक असतात ती कमेंट करतात, इन्स्टाला पण करतात आणि यूट्यूबला पण कमेंट असते की ताई ब्लॉग रोज टाकत जा म्हणून. तर नक्की प्रयत्न करेल मी. तुम्ही या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या आणि लाईक शेअर <laughs> कमेंट करा आणि फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला. राम राम, जय संताजी.